Hello, good morning. <laughs> सगळ्यांचं स्वागत आहे आपल्या नवीन ब्लॉगमध्ये. आणि आज आहे वास्तुशांती, म्हणजे आज खरं तर फक्त पाहुणे येणार आहेत आणि मग बाकी दिवसभर तोच प्रोग्राम चालेल. आज सकाळी काही जण आलेत ट्रॅव्हल्सने, आत्या, मामी आणि बाकी गावाकडचे काही. तर म्हणलं चला आता नाश्त्याची तयारी करू, कारण जेवण तर बाहेरूनच असणार आहे. म्हणलं पोहे बनवते आणि बाकी थोडंफार डेकोरेशनचं हे ते चाललेलं. आता जास्त काही केलेलं नाही, पण फुलांची रांगोळी हे ते काढली, जसं मी तुम्हाला दाखवली. झाली म्हणून आंघोळ, तिकडे नको घेऊ, राहू दे राहू दे, कपडे नाही घातले ना. आणि बाकी मग दिवसभरात काय काय होतं हे मी शेअर करते तुमच्यासोबत, असंच कनेक्ट राहा. तर आता इथे सकाळीच मी सगळ्यांसाठी पोहे बनवले होते. आता आम्ही 15 एक जण होतो, एवढे पोहे बनवायची सवय नाही, त्याच्यामुळे थोडेसे असे तसे झालेले, पण ठीक आहे. म्हटलं एकदा नाश्ता झाला की मग थोडंसं जेवणाला उशीर झाला तरी पण चालतो. आत्या मामी वगैरे सगळ्या आल्या होत्या आणि त्यानंतर माझ्या आत्याची मुलगी आली. Welcome.
आम्ही खास आपको मिलने के लिए आए थे दूर से. मग ज्ञानू काय म्हणते?
आत्ती कुठे आहे ग?
हो.
नाही नाही, उषा आत्ती. तू तर सकाळीच आली ना ग.
मग तू शूट पण चालू आहे का?
गौरी काय बोलणार नाही, गौरीची काही कमेंट? गौरीची तब्येत छान झाली हा ना. तर इथे ना माझ्या तिन्ही आत्या, आत्याची मुलगी आणि तिची मुलगी असं सगळे होते. माझ्या मामी आहेत. जे कोणी जुने सबस्क्रायबर आहेत त्यांना बरेच जण माहिती आहेत, पण जे नवीन आहेत कोणी तर मी त्यांच्यासाठी ही सगळ्या गोष्टी सांगते.
छान यार, सस्पिशियस वाटतं.
हां यार, एक दोन फोटो तरी काढायला पाहिजे होता. नाही नाही, तसं नाही.
एकदम थोडंसं नॉर्मल.
थांब, तुला लावते मी.
तुम्ही काल रात्री आले ना?
हो, काल रात्री चालतो आम्ही. कॉंग्रॅच्युलेशन.
Thank you.
पुढे
अरे थांब दादा, तुला नाही वाटतं खाली.
सर्व काय स्माइल.
मेकअप केला एवढा छान ग.
अगं मी एक पण फोटो नाही काढला अगोदर.
जास्त नका लावू.
हो ना, थोडं थोडं
हा, फक्त टच.
चांगलं दिसतंय का? पप्पा म्हणले काल जरा साडी
नाही, छान दिसते. मला आवडलं.
कलर
पप्पा काल म्हणतात मळकट दिसती जरा.
मळकट दिसते म्हणजे साडी.
नाही का?
हा, किती फ्रेश आहे.
याच्यात नसेल ना टाकलेलं?
हा, म्हणजे माझ्यावर चांगलं दिसतं.
हा घे आता उतरून.
तुला लावू का?
फिल्टर नाही बसवलं ग पाणी हे म्हणून.
हा.
तुला पण लावते, मला पण
आवडली.
दे. हे घे ग. Thank you. तुम्ही आलात ही खूप मोठी गोष्ट आहे.
सगळ्यांना एक फोटो घ्या.
मग
मी फोटो पण घेते का याच्यात?
दीदी इकडे.
नको घेते, घेतात फोटो.
स्माईल.
गौरीला अर्जंट लागला तर घेते.
अर्जंट ते दादा संध्याकाळी सगळं देतात.
आमच्या दोघींचा घ्या ते ठेव खाली.
आम्ही एकदम
आई ते जार टाकावं लागेल ग त्याच्यात.
थोडस पुढे.
आमच्या तुमच्या गिफ्टचं पॅकिंग कलर एकच झाला.
नाव आहे ना त्यावर, सुवर्ण अविनाश वायर फ्रॉम जालना.
दोन.
पर्स घेऊ का ठेवू म्हटलं, पण राहू दे. सुरुवातीला झालं होतं थोडंसं असं जास्त आहे बाबा पैसे वगैरे, पण पूजा छान केली.
हा, पूजा छान झाली ना.
3 दिवस म्हणजे दिवसभर चाललं होतं.
हा, मांडले पण छान आहे ना.
आणि दररोज वेगळी पूजा, दररोज वेगळं काढायचे, दररोज वेगळं.
पहिल्या दिवशी वेगळं मांडले होते, परत ते काढलं दुसऱ्या दिवशी.
परत दुसरं मांडलं. हा,
बाबा
ना मग
त्याचं हे दे फक्त थोडंसं थोडंसं
त्यांनी ना हा केशरी भात बनवायला सांगितला होता.
दुधातला.
प्रसादाला
आपण हे बनवतो ना,
जास्त गोड नाही, कमी.
कधी आधीच केला का?
देवीला प्रसाद दिलेला हा त्याच्यावर.
फ्रीजमध्ये ठेवा.
हा, ही कुठल्या व्हिडिओमध्ये नसेल दिसली ना, ही माझ्या मामाची मुलगी नम्रता.
हा हाय.
तसे भाषेचे बरेच जण ओळखतात हा, हे कोण ते कोण असं होतच थोडंसं.
आता एक तरी कमेंट येणार याच्यावरती. हा मी ओळखते.
हा, एक तरी कमेंट येतं, हा मी हिला ओळखते, होणार तसं थोडंसं. आता आम्ही छान रेडी झालो होतो आणि जास्तीचे काही पाहुणे आले नव्हते, त्याच्यामुळे म्हटलं चला तोपर्यंत फोटोज काढून घेऊयात, कारण आपलं फोटोचं जास्त महत्त्वाचं असतं असं होतं, कारण एवढं छान लुक केलेलं, एवढी छान साडी, मेकअप हे ते, त्याच्यामुळे म्हणलं फोटोज तर झालेच पाहिजेत, म्हणून फोटोज काढण्यासाठी गेलो. त्याच्यानंतर मग तोपर्यंत वरती काही गेस्टसुद्धा आले होते, म्हणजे त्यांचे कलिग्ज आलेले, त्याच्यानंतर काही फ्रेंड्स आले होते आणि त्यांच्या फ्रेंड्सच्या ज्या वाईफ आहेत ना त्या आता माझ्या छान मैत्रिणी झाल्यात, त्यामुळे त्यांना भेटूनसुद्धा खूप छान वाटतं. मग त्यांना तेच घर हे दाखवलं आणि त्याच्यानंतर बाकीच्याच थोड्याफार गप्पा.
बरं, आपलं एक्सटेंड. हा, एक्सटेंड करून
हम्म.
हो.
आहे आणि कधीपर्यंत आवरायला लागेल. मला तर असं वाटतं आम्हाला जे घर भेटलं एवढं लेट झालं. बघू आता कधी. बाकी मागे गाडीला
त्याला समजा पूर्ण क्लिनिंग वगैरे करून हँडओव्हर करून द्यायचं, बाकी सगळं सामान आम्ही असं एकदम गुपित स्टोरेज करून ठेवलं.
मी असंच welcome करते तुमचं.
तिला सगळे दात आले, तिला सगळ्या गोष्टी कळतात, पण बोलता येत नाही आणखी आम्हाला.
या ना. मला असं वाटलं तुम्ही सगळे सोबत येणार, त्याच्यामुळे मी वाट बघत होते सगळे एक एक एक.
ज्याचं जसं जसं आवरेल तसं तसं ते ते आला.
हां हां
हे सगळं एका कंपनीला बघतो त्यांनी सगळं सेटअप करून गेला, तर संध्याकाळी घेऊन जातो.
कंपनीचा नंबर दे.
ठीक आहे, तो हे सगळ्या याच्यावर वंदन नावाची कंपनी आहे, वास्तुमंडल त्या पर्टिक्युलर
क्रू मध्ये सामील झालो मी आता.
आपण असंच फोटो काढू ना.
ए छोटा बांगर.
Thank you.
चालूच ठेवा
वहिनी का नाही आल्या?
पाणी
इथं नाही आहेत का?
पाहू का करू?
आपण नाव नाही टाकलं.
नाव नसतं तर चालतं, त्याला काय नसतं नाव.
किती वाजता आला?
आत्ता एक 15 मिनिटं झाले.
Thank you so much.
काय सोमाशेठ, काय म्हणतो बाकी? सगळं कसं? तब्येत पाणी, कुटुंब सगळं व्यवस्थित? तब्येत पाणी कुटुंब, तब्येत पाणी, कुटुंब.
तो नाही आला. नंतर बोलू.
घर नाही आला? घर नाही आला?
इधर मी फोटो काढतो. अच्छा, चालूच राहू दे शूटिंग.
अच्छा, व्हिडिओ चालू.
अच्छा.
Main character energy.
अरे हो,
पुढे या थोडंसं.
आनंदीची तब्येत जरा खराब आहे.
येतंय का अजून? ओके, हे दादा येते लक्षात. मॅम थोडंसं पुढे सरता.
बांबू अभ्यासात.
गवती चहा आहे.
तर ही आहे अश्विनी, त्यांच्या फ्रेंडची वाईफ आहे. खरं तर बाकी फ्रेंड सर्कल किंवा त्यांच्या वाईफ किंवा माझ्या मैत्रिणी म्हणू शकता. तर ह्यांना तुम्ही बऱ्याच वेळेला बघितलं आहे बऱ्याचशा व्लॉगमध्ये, पण ही पहिल्यांदाच आली होती म्हणून म्हटलं तुमच्यासोबत एकदा शेअर करावं. सगळ्यात जास्त एक्साइटमेंट मला जर कोणाला भेटण्याची असेल ना तर ती म्हणजे यांच्या मुलीला. ती इतकी गोड आहे, इतकी गोड आहे की भयानक. म्हणजे मी तिला जेव्हा पण बघते ना तर मला असं वाटतं की मी तिला कधी भेटू असं होतं. आणि ती पण आत्ता आली होती, पण एवढ्या गर्दीमध्ये ती छोटूशी चिमुकली कुठं लपली होती माहीत नाही. आणि ह्या ना त्यांच्या रिलेटिव्ज होत्या, पण ह्या खरं तर माझ्या सबस्क्रायबर म्हणून आलेल्या आणि खरंच मला खूप छान वाटलं यांनासुद्धा भेटून. बाकी सगळे फ्रेंड सर्कल किंवा बाकी जे काही गर्दी आहे ह्याच्यामध्ये तुम्हाला थोडासा आवाज कमी जास्त होत असेल, पण सगळ्यांना भेटून खरंच खूप छान वाटलं.
हा मूलभूत आहे.
सोफा इमॅजिन करायचा आहे का?
सोफा इमॅजिन करायचं नाही, पूजेच्या जागी सोफा हा, पूजामुळे असं इमॅजिन केलं तरी चालेल, हरकत नाही.
आलाय ऍक्च्युली, पण आता जागाच नाही ना त्याच्यामुळे मग. हा.
आणि इकडे किचन.
आता यांची तर काही नव्यानं ओळख करून देण्याची तुम्हाला गरजच नाही आहे, तुम्ही यांना सगळ्यांनाच ओळखत असाल. तनया, अंकिता, शुभांगी ह्या सगळ्या जणी आल्या होत्या. आता पल्लवीच्या कमेंट सेक्शनमध्ये मी बऱ्याच जणींचं बघितलं की तू भक्तीच्या वास्तुशांतीला गेली नव्हतीस का, तर तिला थोडंसं लांब पडत होतं येण्यासाठी आणि त्याच्यामुळे ती काही आली नाही. म्हटली आपण निवांत भेटू, निवांत भेटलं की छान गप्पा मारता येतात, बसणं बोलणं हे पण होतं. कार्यक्रमात थोडीशी घाईच होते, पण मग दूर पण पडत होतं, म्हणून मग मेन रिझन की ती नाही आली. म्हटलं आपण नेक्स्ट टाईम भेटू ना तर तेव्हा सगळ्यांना दाखवूयात.
म्हणजे पुण्यात असेल तर पुण्यातलेच गुरुजी येतात, पण मग त्यांनी खास तिकडचे पाठवलेले. मस्त केलं.
छान दिसते.
Thank you.
झोपला?
तिसऱ्या मजल्यावर राहायचं नाही, आम्ही चौथ्या मजल्यावर राहायचो.
खूप राहील 11 वाजता झोपला.
कॉलेजला सोबत होतो मी आणि
हो का?
झोपायचा वेळ होता.
सखी झोपली का?
झोपली.
दोघं झोपलेली हा?
जोरात आराम. चल ना बाबू, येऊ नको, रडू नको, येऊ नको.
हो.
म्हणून काही फिरले नाही राहत.
अभिनंदन.
ए मनू, ते बघ कोण आली, तुझी फ्रेंड आली, सखी आली का ग? ते बघ, काल तिला म्हणली सखी आली, तर लगेच बघत होती. ते बघ सखी आली, सखी सखी.
असं होऊ नाही शकत.
चला, या सगळ्यांमध्ये मी जिला शोधत होते ना तुम्हाला दाखवण्यासाठी, ती मला शेवटी दिसलेली आहे. आणि इथे पॅरेट कलरचा ड्रेस बघताय तुम्ही, एवढी गोड आहे. म्हणजे इंस्टाग्राम जर मी तिचं बघितलं ना तेवढे क्यूट फोटोज आणि व्हिडिओज आहेत तिचे, आणि बाकीसुद्धा गोष्टी तिला भरपूर काय काय कळतात. तसं बघा किती क्यूट आहे.
Very good, very good. तुला खायचं? तुला खायचं?
बस का? पप्पाला आमच्यातले आवडत नाही
खायचं? घे, हातात घे.
हे घे.
तरी पप्पांना बरंच बोलतं केलेलं आहे.
काय सांगू आता, भांडून भांडून बोलतं करावं लागतं.
हे ती राडा करेल.
मागे
हा, बरं झालं काही वाटत नाही आणि कमी आहे.
हा, आणि टीव्ही पण खूप असं कंजेस्टेड झालं असतं ना,
हा
पूजा चांगली झाली ना व्यवस्थित? मस्त केली पूजा, छान झाली.
पूजा, हा पूजा.
हे करून घेतलं
गडबड गडबड सारखं आली
आता ते तिचे सगळे जे स्ट्रोलर वगैरे ठेवले होते इथे आम्ही.
प्रवीण पण आला होता, आबा, नाना.
नाही, स्पेस खूपच पाहिजे हा स्पेस. आणि एक तर मुलं असल्यावर.
अर्जुनच्या कार्यक्रमामुळे खरं तर.
तर सगळ्यांना घर दाखवलं आणि त्याच्यानंतर ना गुरुजींनी कन्यापूजन करायला सांगितलं होतं. खरं तर हे कालच्याच दिवशी करायचं होतं, पण आता 9 मुली इथे सोसायटीमध्ये ओळख पण नाही, कुठून आणायच्या, त्याच्यामुळे मग म्हटलं की चला आता उद्या पाहुणे येतील ना तेव्हा करूयात. आणि गुरुजी पण बोलले की चालेल म्हणून. मग आता माझ्या मैत्रिणीच्या मुलीच होत्या ज्या मनूच्या एजच्या होत्या किंवा थोड्याशा मोठ्या होत्या, त्यांचंच मग इथे मी कन्यापूजनसुद्धा करून घेतलं.
कुठलं आहे ते?
तिकडे खूप ट्रॅफिक आहे रे परत.
मुलींकडे सगळे कलर येऊनच जातात.
ते माहिती आहे का?
हा.
तुमच्या आवडीचा कलर द्या मला. बापरे, देवासारखी बसली चपचप.
माझे क्लायंट आहेत तिथे, मी जातो जातो ट्रॅफिक लागतो.
मला माझा डाऊट आहे. नाही, बसेल बसेल.
तर इथे ना शेवटी माझ्या मामाच्या मुली आल्या होत्या. आता ही माझ्या मोठ्या मामाची मुलगी आहे आणि त्याच्यानंतर 2 नंबरच्या मामाची मुलगी आली होती आणि बरोबर मामाची सूनसुद्धा होती. सो ह्या सगळ्याजणी आल्या होत्या. यांना पण खूप दिवसानंतर मी भेटले आणि त्यामुळे छान वाटलं. बाकी जे कोणी पाहुणे होते ना तर मी त्यांना नाही दाखवू शकले, कारण काय होतं ना कधी ते कम्फर्टेबल नसतात, कधी असं होतं की अरे मीच कम्फर्टेबल नाही आहे त्यांना घेण्यासाठी, किंवा हे तर 3-4 दिवसाचं मी काहीच शूट केलं नाही, ज्ञानूने जेवढं घेतलं होतं तेवढंच मी तुमच्यासोबत शेअर करते आहे. आणि मग बॅटरी डाऊन असते, स्टोरेज नसतं, हे असं काहीतरी होतं. सो जेवढे जण मला दाखवता आले तेवढे मी तुम्हाला सगळेजण दाखवते.
म्हणता भक्ती भाऊ.
काय म्हणती ग अवनी?
आमची माऊ लागती, तिची माऊ लागते का सांग? मला म्हणते तिचीच माऊ लागती. दे तिला कॉंग्रॅच्युलेशन म्हण.
आता बाई काय करेल?
आजच्या या सुंदर दिवशी जर काही माझ्यासाठी खूप जास्त सरप्रायझिंग असेल ना तर ते म्हणजे या सबस्क्रायबरची भेट. कारण ही मला एवढी शोधत शोधत आली होती. म्हणजे काल मी इंस्टाग्रामला स्टोरी ठेवली होती पूजेची आणि त्याच्यामध्ये थोडंसं आमच्या खिडकीमधून काहीतरी बाहेरचं दिसत होतं आणि मग ती बिल्डिंग ओळखून ती मला एवढी शोधत शोधत आली. प्रत्येक फ्लोअरवरती चढून ती आली, प्रत्येक फ्लोअरवरती चेक केलं आणि तिनं बोलताना ना मला एक अक्षरशः ती थरथर कापत होती, डोळ्यातून आनंदाचे अश्रूसुद्धा होते तिच्या. आणि हे बघून असलं भारी वाटत होतं, म्हणजे असं वाटत होतं यार लोकं आपल्यावर एवढं प्रेम करतात, हे कमेंट्समध्ये तर दिसतंच, पण समोरासमोर भेटल्यानंतर एवढं लोकांना आपल्याबद्दल वाटतं हे बघून खरंच खूप छान वाटत होतं. आणि खरंच ही खूप जास्त गोड होती. हिचं नाव रिद्धी आहे आणि खरंच छान वाटलं भेटून.
हा, मला ते मी विचार, हा, कारण मी काल बघितलं आणि विचारलं त्याला की पूजा वगैरे असं त्यांच्या, तो बोलला की 3 पूजा आहेत बिल्डिंग मध्ये, तुला शोधावं लागेल. मी म्हटलं मी आज शोधून आली, मी आले होते शोधायला. आता तर जायचं पण कॅन्सल झालं, म्हटलं उद्या सकाळीच निघूया.
नाही, बाईकवर थोडंसं
राहायला पाहिजे त्याच्यामुळे, आणि घाट लागतो ना परत मग. सॉरी तुम्हाला.
नाही नाही, मला ते ज्ञानू आली होती ती आज मग दाजी सासूबाई वगैरे आले होते, ते गेले.
हा, कारण 3 दिवस असेल ना. हा, बरोबर आहे.
मग ताई आदल्या दिवशी आली होती, ती त्या दिवशी
हा
पिकू पहिले 2 दिवस घुमला, पण आता त्याला कळलं की बाबा आपल्याला इथेच बसायचं, त्याच्यामुळे शांत होता.
हा, इथेच राहायचंय. आणि त्यात मला इकडेच मांडलेली ना पूजा अशी इथे.
हा, इथून आणली होती पूजा.
हा, तर मग इथे ना, इथे इथपर्यंत इथून आहे ना बाल्कनीची लादी थोडीशी शो होत होती त्या व्हिडिओमध्ये,
ती पण सेम दिसली, म्हणजे किती शोधत शोधत आली.
ती सेम होती. म्हणजे त्याच्या घरची पण मी त्यांच्याकडे पण त्यांची आत्ताच पूजा झाली 2 महिन्यापूर्वी मेच्या एंडिंगला. मग तेव्हा मी बघितलेली आणि परत काल मी त्यांना त्याची इथे वाटतं काय काम सुरू होतं काहीतरी खालच्यांचं, तर मग त्या बाल्कनी त्याने बंद ठेवलेली, सिमेंट खूप येत होतं ना, त्याला उघडायला लावलं. त्याला बोलले उघड पडते का, मला बाल्कनीची लादी बघू दे. ती सेम पट्टी सेमच आहे याच बिल्डिंग मध्ये.
तिच्या डोळ्यात पाणी येत होतं माहितीये का, अक्षरशः एवढा आनंद झाला. अरे वा, thank you, छान वाटलं भेटून.
माऊ, ही कोण आहे?
नाही, मुलगा आहे तो.
मुलगा.
मुलगा आहे, केस आहे.
हा, मंथन,
हा.
हा हा, माहिती आहे.
मंथन माहित असेल ना?
हा,
हा, तो झालाय आता.
हा.
एवढा मोठा झाला, कारण खूप असा बाल.
ये बाळा.
मी खरंच इमॅजिन पण नव्हतं केलं की एवढे गोड सबस्क्रायबर्स असतील माझे, आणि खरंच तिला भेटून मला खूप छान वाटलं. त्याच्यानंतर दिवसाच्या शेवटी इथे वॉशिंग मशीनसुद्धा रिसीव्ह झाली होती. ही मी ऑनलाईनच मागवली. स्टोअरमध्ये आम्ही बघून आलो होतो, पण मग चार्जेसचा बऱ्यापैकी फरक पडतो, ऑनलाईनमध्ये बऱ्यापैकी ऑफर्स असतात, त्याच्यामुळं आम्ही ऑनलाईन घेतली. आता याचे जे काही फीचर्स आहेत, मी कसे यूज करते, काय चांगली आहे वाईट आहे, हे मी सगळं तुमच्यासोबत नंतर शेअर करेल. आजच्या पुरतं एवढंच. आजचा व्लॉग I hope तुम्हाला आवडला असेल. आवडला असेल तर नक्की लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. पुढच्या एका छानशा व्हिडिओसहित आपण भेटूयात. तोपर्यंत बाय.